आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
इस्लामपूर बस स्टँड परिसरात विना परवाना पिस्टल घेऊन फिरणारा एक जण इस्लामपूर पोलिसांच्या ताब्यात. जिलानी मकबूल नरगुंद, राहणार चांद कॉलनी, म्हैसाळ रोड, मिरज, तालुका मिरज, जिल्हा सांगली असे अटक केलेल्या संशयित आरोपीचे नाव आहे. सविस्तर माहिती अशी की सोमवार दिनांक 2 जून रोजी रात्री 10 वाजून 20 मिनिटांच्या दरम्यान इस्लामपूर पोलीस शहरात पेट्रोलिंग करत असताना एक तरुण इस्लामपूर बस स्टँड परिसरात संशयितरित्या फिरत आहे, त्याची झडती घ्या असे गोपनीय माहिती मिळताच इस्लामपूर पोलीस निरीक्षक संजय हरुगडे यांनी तात्काळ बस स्टँडकडे धाव घेतली. यावेळी एक तरुण संशयितरित्या थांबलेला दिसला. पोलिसांना पाहताच तेथून तो पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना त्याला ताब्यात घेतले व त्याचे नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव जिलानी मकबूल नरगुंद असे सांगितले. त्यानंतर त्याची झडती घेतली असता त्याच्या डाव्या बाजूच्या कमरेला एक पिस्टल खोचलेली मिळून आली. त्याकडे पिस्टल बाळगण्याचा परवाना आहे का असे विचारले असता पिस्टल बाळगण्याचा कोणताही परवाना नसल्याचे त्याने सांगितले. यावरून 70,000 रुपये किमतीचे 7 इंच त्यावर ओनली फॉर आर्मी असे लिहिलेले एक काळे रंगाची लोखंडी पिस्टल दोन पंचासमक्ष जप्त करून त्यांच्याकडे त्याने जवळ बाळगलेल्या अग्निशस्त्राबाबत आणखी विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने सदर पिस्टलबाबत उडवाउडवीची उत्तरे दिल्याने त्याला अटक करून त्याच्याविरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल विशाल दत्तात्रय पांगे यांनी फिर्याद दिली. यावरून शस्त्र अधिनियमन 325 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण, इस्लामपूर विभाग इस्लामपूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Sanjay Harugade, police head constable Vinod Jadhav, police head constable Arun Kanade, police constable Amol Sawant, police constable Deepak Ghaste, police constable Vishal Pange, Shashikant Shinde यांनी केली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक समाधान घुगे करत आहेत.